मी दीपक अर्जुन पिंगळे, राहणार मातोरी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव आठशे अठरा अठ्ठ्याण्णव झिरो सतरा. ही द्राक्ष बागेची छाटणी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची आहे. सततच्या पावसामुळे बागेमध्ये घडजिरायचं प्रमाण बरंच दिसत होतं. पहिले एक सी पी पी यूचा हात गेला होता बागेला, नंतरून सी पी पी यू गेलं, मायक्रोन्यूटन गेले, तरी काही घडजिरायची समस्या थांबत नव्हती. त्याच्यामुळं यूट्यूबवर मी Sunil Shinde सरांचं थोडंसं व्हिडिओ बघितला होता. त्याच्यामध्ये मी ग्रेपा, अल्गामिट्स आणि झिरो झिरो पन्नास याचा स्प्रे घेतला आणि मला त्याचा रिझल्ट आज मारला आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्याचा रिझल्ट दिसायला लागला. घड स्ट्रॉंग झाले आणि चांगले स्ट्रॉंग घड बनलेले आहे एकदम. हे घड बघा, एकदम सुंदर असे घड बनलेले हे बघा, हे बघा.